नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी एक तुम्हाला नवीन वस्तू दाखवणार आहे आणि ही नथ म्हणजे मी तुम्हाला नथ दाखवणार आहे आणि केसामध्ये घालण्यासाठी पिना तयार केलेल्या आहेत माझ्या पुतणीनं, ते तुम्हाला दाखवणार आहेत. खूप छान आणि सुरेख अशा या नथी तयार केलेल्या आहेत तिने. तर या पाहू शकता, खूप सुंदर अशा या नथी तयार केलेल्या आहेत आणि तुम्हाला प्राईससुद्धा सांगणार आहे यांची. या पहा, खूप सुंदर आणि अशा सुबक अशा या नथी तिने तयार केलेल्या आहेत. आणि या आहेत ह्या केसामध्ये घालण्यासाठी पिना आहेत, शो पिना. खूप छान अशी चंद्राकार अशा पिना तिने तयार केलेल्या आहेत, मस्त अशा पाहू शकता तुम्ही इथे. आणि या नथी तुम्हाला मी घालून सुद्धा दाखवणार आहेत कशा दिसतात ते, खूप छान. आणि याची प्राईज, या वरच्या ज्या आहेत याची प्राईज 200 रुपये आहे आणि या खालील आहेत त्या 250 रुपये आहेत. आणि याच्या खाली ज्या ठेवलेल्या आहेत या मोठ्या नथी आहेत, या 300 रुपये आहेत. आणि या पिनांची प्राईज 50 रुपये आहे. ही पिन आहे ही 20 रुपये आहे. आणि ही आहेत ह्या 50 रुपयाला आहेत, यासुद्धा 50 रुपयाला आणि यासुद्धा 25 रुपयाला आहेत. या मोती जे लावलेले आहेत या 25 रुपयाच्या आहेत. खूप छान आणि मस्त अशा तिने पिना आणि नथी तयार केलेल्या आहेत. ही 200 रुपयाची नथ आहे आणि ही तुम्हाला मी यूज करून दाखवते. अशा प्रकारे ही नथ दिसते, खूप छान आणि मस्त अशी नथ दिसते ही घातल्यानंतर. हे दाखवू का? आता ही बघा, ही पहा 250 रुपयाची ही नथ आहे. तर ही सुद्धा दाखवते मी तुम्हाला कशी दिसते घातल्यानंतर. अशा प्रकारे ही नथ दिसते घातल्यानंतर. खूप छान असा लुक येतो नथीमुळे. आता ही पहा, ही नथ 300 रुपयाची आहे आणि ही सुद्धा स्प्रेची आहे. तुम्हाला स्प्रेची नको असेल तरी तारेची सुद्धा मिळू शकते. तर ही स्प्रेची मी दाखवते. ही पहा, अशा प्रकारे दिसते ही.
300ची आहे ही नथ. आता या तुम्हाला नथी ऑनलाईन घ्यायच्या असतील तर एक 7 ते 8 दिवसात तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि याचा ऑनलाईन जर नंबर पाहिजे असेल तर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर मी देते आणि त्या नंबरवरून तुम्ही हे ऑनलाईन खरेदी करू शकता.